अश्विनी नक्षत्राबद्दल मराठीमध्ये माहिती आणि त्याचे चरण खालीलप्रमाणे आहेत. अश्विनी नक्षत्र. अश्विनी नक्षत्र. अश्विनी नक्षत्र हे भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस नक्षत्रांपैकी पहिले नक्षत्र आहे. हे नक्षत्र मेष राशीमध्ये शून्य शून्य अंश शून्य शून्य मिनिटे ते तेरा अंश वीस मिनिटे या दरम्यान येते. याचा स्वामी ग्रह केतू आहे आणि याची देवता अश्विनी कुमार आहे. अश्विनी कुमारांना देवलोकातील वैद्य मानले जाते. अश्विनी नक्षत्राची वैशिष्ट्ये. चिन्ह घोड्याचे डोके, हॉर्सेस हेड. हे वेग, शक्ती आणि आरंभ दर्शवते. स्वभाव हे नक्षत्र क्षिप्र किंवा लघु श्रेणीतील आहे, जे त्वरित कृती करण्याची क्षमता दर्शवते. या नक्षत्रातील व्यक्ती उत्साही, जलद कृती करणारे आणि नवीन गोष्टी सुरू करण्यास उत्सुक असतात. गुण आकर्षक व्यक्तिमत्व, चांगली समज, बुद्धिमत्ता, कामात कौशल्य, सत्यनिष्ठ आणि दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्ती. दोष काही वेळा अधीरता, हट्टी स्वभाव आणि एकाच गोष्टीवर जास्त काळ लक्ष केंद्रित न करू शकणे. करिअर वैद्यकीय क्षेत्र, क्रीडा, वाहतूक, संरक्षण, मार्केटिंग आणि सल्लागार यांसारख्या क्षेत्रांमध्ये यश मिळू शकते. अश्विनी नक्षत्राचे चरण. चरण प्रत्येक नक्षत्राचे तेरा अंश वीस मिनिटांचे क्षेत्र असते आणि त्याचे प्रत्येकी तीन अंश वीस मिनिटांचे चार चरण असतात. अश्विनी नक्षत्राचे चरण मेष राशीमध्ये खालीलप्रमाणे विभागले जातात. एक. पहिला चरण शून्य शून्य अंश शून्य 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 तीन अंश वीस मेष. या चरणाचा स्वामी ग्रह मंगळ आहे. यात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये प्रचंड ऊर्जा, उत्साह आणि नेतृत्व क्षमता असते. ते अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि आपल्या ध्येयांसाठी प्रयत्नशील असतात. नामाक्षर चू चू. दोन. दुसरा चरण शून्य तीन अंश वीस शून्य सहा अंश चाळीस मेष. या चरणाचा स्वामी ग्रह शुक्र आहे. या चरणातील व्यक्ती कला, संगीत आणि सौंदर्य यांकडे आकर्षित होतात. ते आनंदी, धार्मिक आणि इतरांना मदत करणारे असतात. नामाक्षर चे चे. तीन. तिसरा चरण शून्य सहा अंश चाळीस दहा अंश शून्य शून्य मेष. या चरणाचा स्वामी ग्रह बुध आहे. या चरणातील व्यक्ती बुद्धिमान, हुशार आणि संवाद कौशल्य उत्तम असणारे असतात. ते कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता ठेवतात. नामाक्षर चो चो. चार. चौथा चरण दहा अंश शून्य शून्य तेरा अंश वीस मेष. या चरणाचा स्वामी ग्रह चंद्र आहे. या चरणातील व्यक्ती संवेदनशील, भावनिक आणि कुटुंबाला महत्त्व देणारे असतात. त्यांची कल्पनाशक्ती चांगली असते. नामाक्षर ला एल ए. अश्विनी नक्षत्राच्या प्रत्येक चरणाचे स्वतःचे वैशिष्ट्य आहे आणि त्यानुसार व्यक्तीच्या स्वभाव आणि भविष्यावर काही प्रमाणात प्रभाव दिसून येतो.